नमस्कार, मी रुबीना पठाण आपल्या सर्वांचं स्वागत करते TV9 मराठीमध्ये. जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझहरला ब्लॅकलिस्ट करा अशी भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं आता मागणी केली होती. त्याबाबतीत अमेरिका, फ्रान्स, ब्रिटनसह 15 देशांनी संयुक्त राष्ट्रांमध्ये असा प्रस्ताव मांडलाय. त्यामुळे हा भारताच्या परराष्ट्र धोरणाचा मोठा विजय असं मानलं जात आहे. त्यामुळे आता मसूद अझहरला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित केलंच जाणार आहे. मसूद अझहरला ब्लॅकलिस्ट संयुक्त राष्ट्रांमध्ये प्रस्ताव, अमेरिका, फ्रान्स, ब्रिटनचा प्रस्ताव भारताच्या परराष्ट्र धोरणाचा मोठा विजय आता मानला जातोय. मसूद अझहर आंतरराष्ट्रीय दहशतवादी आहे. आपण पाहतोय आता हा प्रस्ताव मांडा असं 15 देशांकडून सांगण्यात आलंय. तर वळूया पुढच्या बातमीकडे. भारतीय हवाई दलानं मंगळवारी पहाटे 3:45 वाजता पाकिस्तानातील बालाकोटमध्ये जैश ए मोहम्मदच्या तळावर हवाई हल्ले केले, अड्डे उद्ध्वस्त केले. हल्ल्याच्या एक दिवसानंतर केंद्रीय अर्थमंत्री arun jaitley यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण विधान केले. जैशचा म्होरक्या मसूद अझहरचं लोकेशन गुप्तचर यंत्रणांनी शोधून काढल्याचा त्यांनी दावा केला. काय आहे हा दावा आणि मसूदला जैशच्या तसे उत्तर भारत देणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
भारत मसूदला देणार जैशास तसे उत्तर, अर्थमंत्री अरुण जेटलींचा गौप्यस्फोट.
यूनाइटेड स्टेट्स की नेवल सील एबटाबाद से osama bin laden को ले गई, तो क्या हम नहीं कर सकते? आज तो वो भी संभव है।
आतंकचा आका मसूदचा सापडला ठाव ठिकाणा. जसा ओसामाचा खात्मा तसाच मसूदचा खेळ खल्लास. अब की बार आर पार, जैशवर भारताचा पलटवार. केंद्रीय अर्थमंत्री arun jaitley यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण विधान केलं. हे विधान जैशचा म्होरक्या, मास्टर माइंड कमांडर आणि मोस्ट वॉन्टेड दहशतवादी मसूद अझहरच्या संदर्भात आहे. इशाऱ्यातून त्यांनी संकेत दिले आहेत की जर अमेरिकेचे नेव्ही सील कमांडो पथक पाकिस्तानातील अबोटाबादमध्ये घुसून अल कायद्याचा म्होरका ओसामा बिन लादेनचा खात्मा करू शकतात, तर भारतही अगदी आरामात हे करू शकतो. सध्याच्या परिस्थितीत सर्व काही शक्य आहे असंही arun jaitley यांनी म्हटलं.
मुझे याद है कि जब यूनाइटेड स्टेट्स की नेवल सील एबटाबाद से osama bin laden को ले गई, तो क्या हम नहीं कर सकते? ये केवल कल्पना होती थी, इच्छा होती थी, एक फ्रस्ट्रेशन था, निराशा थी। आज तो वो भी संभव है।
भारतीय हवाई दलानं 26 फेब्रुवारीला पाकच्या खैबर पख्तूनख्वा या जिल्ह्यात 12 मिराज विमान पाठवले आणि जैशच्या ट्रेनिंग कॅम्पचा धुव्वा उडवला. या हल्ल्यात भारतीय हवाई दलानं केलेल्या हल्ल्यामध्ये मसूद अझहरचे 2 भाऊ आणि मेहुणा मारला गेला. हे सर्वजण त्यावेळेस दहशतवादी तळावर उपस्थित होते. भारतीय गुप्तचर यंत्रणेनं मसूदचा पत्ता शोधून काढला. त्याचं लोकेशन ट्रॅक झालं. त्याच्यासाठी तपास यंत्रणांनी फिल्डिंग लावली. कधीही कोणत्याही क्षणी त्याला अटक अटळ आहे. त्यामुळे त्याचा खेळ आता खल्लास होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मुझे याद है कि जब यूनाइटेड स्टेट्स की नेवल सील एबटाबाद से osama bin laden को ले गई, तो क्या हम नहीं कर सकते? ये केवल कल्पना होती थी, इच्छा होती थी, एक फ्रस्ट्रेशन था, निराशा थी। आज तो वो भी संभव है।
हल्ला झाल्यानंतर पाकिस्तान वारंवार भारतीय हवाई दलानं निर्जन स्थळी बॉम्ब टाकून पळ काढल्याचा दावा करत होते. मात्र जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझहरची एक ऑडिओ क्लिप समोर आली. त्यात पाकिस्तानचा खोटारडेपणा पुन्हा एकदा उघड झाला. एका इंग्रजी वृत्तवाहिनीनं दिलेल्या वृत्तानुसार या ऑडिओ टेपमध्ये मसूद अझहरनं भारतीय हवाई दलानं दहशतवादी तळांवर हल्ला झाल्याची कबुली दिली. एका पाकिस्तानी नागरिकानं मसूद अझहरचे अनेक नातेवाईक बेपत्ता असल्याचीही माहिती दिली. आता तर अरुण जेटलींनी मसूदवर बॉम्बच टाकलाय. जिथे असेल तिथे शोधून काढू आणि ठोकू असा इशाराच जेटलींनी दिला. त्यामुळे देशात मसूद अझहरचा मेहुणा तर ढगात पोहोचला, आता तुझं काय होणार असा खोचक प्रश्न विचारला जातोय. Girish Gaikwad, TV9 Marathi, Mumbai.
Masood Azhar हेडमास्टरचा मुलगा, पण दहशतवाद्यांच्या बैठकीत बसून जिहादकडे वळला आणि भारत विरोधी कारवाया करू लागला. गुजराती असल्याचं सांगत भारतात घुसलेला मसूद अजहर का मोस्ट वॉन्टेड टेररिस्ट आहे. 90च्या दशकात त्याला अटक झाल्यानंतर त्यानं चौकशीत कोणते खळबळजनक खुलासे केले होते? कंदाहार विमान अपहरणामुळे तो कसा चर्चेत आला? पहा मसूदचा हा खरा चेहरा.
मोदी ने अब तक इतना शोर मचाया और कश्मीर में ऑपरेशन ऑल आउट का दावा किया, यानी सब मुजाहिदीन खत्म और आउट, तो अब ये हमला कैसे हो गया?
भारताबद्दल आग ओकणारा, मोदींना खुलं चॅलेंज करणारा मसूद अजहर सध्या देशाचा मोस्ट वॉन्टेड टेररिस्ट आहे. 10 जुलै 1968 मध्ये पाकिस्तानच्या बहावलपूरमध्ये त्याचा जन्म झाला. वडील बहावलपूरमधल्या सरकारी शाळेत हेडमास्तर होते. त्याला 5 भाऊ आणि 6 बहिणी होत्या. वडिलांनी देवबंदमध्ये शिक्षण घेतलं होतं. ते खूपच धार्मिक होते. वडिलांचे मित्र मुफ्ती सईद कराचीच्या बिनोरी मशिदीच्या जामिया इस्लामियामध्ये शिकवत होते. 1989 मध्ये मसूद अझहरनं अल्मियाची परीक्षा उत्तीर्ण केली. जामिया इस्लामियातील बऱ्यापैकी विद्यार्थी हे हरकत उल मुजाहिदीनच्या नेत्यांच्या प्रभावाखाली होते. अफगाणिस्तानातल्या त्यांच्या जिहादच्या कामानं मसूद प्रभावित झाला. जामिया इस्लामियामध्ये पाकिस्तानाशिवाय अरब देश, सुडान आणि बांगलादेशातील लोकही सामील होते. ते सर्वच देवबंदच्या विचारधारेनं प्रभावित होते. त्याने त्याची 40 दिवसांची ट्रेनिंग पूर्ण केली नव्हती, तेव्हाच रहमान उर रहमाननं त्याला हरकत उल मुजाहिदीनचं मासिक सुरू करण्यास सांगितलं. ऑगस्ट 1989 मध्ये मसूदने सदाए मुजाहिद नावाचं एक मासिक काढलं आणि दहशतवादाचा मार्ग अवलंबला.
90च्या दशकात मसूद हा गुजराती असल्याचं सांगत भारतात घुसला होता. 1994ला मसूद अझहरला अटक झाल्यानंतर त्याने पोलीस चौकशीत खळबळजनक खुलासे केले. जम्मू काश्मीरमध्ये सर्वात जास्त खतरनाक दहशतवादी संघटना असल्याचं मसूदनं सांगितलं. पाकिस्तानमधल्या दक्षिणपंथी कट्टर धार्मिक संघटनांसंदर्भात बरीच माहिती दिली. अफगाणिस्तान, जम्मू काश्मीर आणि दुसऱ्या भागात दहशतवाद्यांना मदरशांमध्ये ट्रेनिंग दिलं जात असल्याचं त्याने सांगितलं. अझहर हा दहशतवादी प्रसिद्ध झाला. विमान अपहरणाच्या एक वर्षानंतरच जम्मू काश्मीर विधानसभेच्या इमारतीत विस्फोटकांनी भरलेलं वाहन घुसवून मसूदनं तो किती खतरनाक कारवाया करू शकतो याचं प्रमाण दिलं होतं. तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री लालकृष्ण अडवाणींनी मसूद अझहरच्या भारत प्रत्यार्पणाची मागणी केली होती. त्या दिवसांपासूनच तो भारत विरोधात कुरघोड्या करतोय. बालाकोटमध्ये वायुसेनेनं 1000 किलो बॉम्ब टाकून त्याचा मेहुणा युसुफ भाई इब्राहिम अझहर आणि त्याच्या 350 दहशतवाद्यांना कंठस्नान घातल्याचं बोललं जात आहे. आता लक्ष मसूद अझहरवर आहे. त्याच्यावर कारवाई कधी होणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.